नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. शेवगाव येथे गणेशनगर पवार वस्ती येथील रस्त्याच्या चौकास क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद यांचे नाव देऊन क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद यांच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. सदरचा कार्यक्रम युवा ग्रुपचे नेते छबुदादा मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी सर्वश्री बंडूकाका रासने, अजिंक्य भैया लांडे, पोशांना कडमिंचे, राहुलभाऊ सावंत, तात्यासाहेब घोरपडे, लक्ष्मण साहेब भालेराव, विश्वास मोहिते, प्रवीण भारसकर, रवी भाऊ कासारे, अभि भैया मोहिते, कृष्णा भैया सरोदे, गण्या भैया शहा, प्रतीक रासने उपस्थित होते. आमच्या हाती काही चलचित्र आले असून आम्ही ते तुम्हाला पुढे दे- देत आहोत.
क्रांती सूर्य लहुजी वस्ताद
यांचा विजय असो.
क्रांती सूर्य लहुजी वस्ताद
विजय असो.
बरोबर.
बरोबर.